सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई बघा कल्याणवरून आपल्याला पूजा साहित्य खरेदी करायला आणि भेटायला आलेत. एवढा मोठा विश्वास की बघितलं ऑनलाईन ताईंनी घेतलंच, पण त्यांना मला भेटायची इच्छा होती आणि ताईंनी आपल्याकडे कुंचन सेवा घेतली आणि त्या सेवेतून त्यांच्या घरामध्ये खूप चांगला रिझल्ट त्यांना मिळाला. आणि ताई स्वतः शॉपला भेटायला आलेले आहेत बरं का, व्हिजिट करायला. तर स्वामी कृपेने त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तर ताईंनी काय काय खरेदी केले आपण बघूया. तर ताईंनी बघा हे आपल्याकडे ब्रासलेट घेतलेलं आहे, जे की मनाला शांती आणि मनशांती आणि आपला जो काय आत्मविश्वास आहे तो वाढवतो आणि आपल्याला गुरुचं पाठबळ मिळतं. त्यामुळे ताईंनी बघा एक सेट्रिनचं ब्रासलेट आपल्याला खरेदी केलेलं आहे. तर ताईंना हे स्वामींनी फुल दिले बरं का. आम्ही व्हिडिओ करत होतो पूजेस तेव्हा स्वामींनी ताईंना फुल दिले, त्यामुळे ताई हे फुल सोबत घेऊन जाणार आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी कुंचन घेतला होता आपल्याकडं एक सहा महिन्यापूर्वी, त्याच्यामध्ये गुंजा आणि बांगड्या स्टॉकमध्ये नव्हत्या, तर आत्ता आहेत, तर ताईंनी ह्यासुद्धा घेतलेल्या आहेत. त्यासोबत ताईंनी माझ्या हातून पूजा विधी करून ही पर्स घेतलेली, हँड पर्स. त्यांच्याकडे तीन इंचाची स्वामींची वस्त्र मूर्ती आहे, त्यासाठी सात वस्त्र घेतलेले आहेत. ताईंनी बघा सहस्त्र कमळदल छोटूमध्ये रांगोळी साचा घेतलेला आहे. ताईंनी फुल पडलं बघा स्वामींचं. ताईंनी बघा चंदन पावडर एकूण दोन घेतलेले आहेत. त्यासोबत इच्छापूर्ती कलश स्वामींच्या जवळ पूजाविधी करून आपण दिलाय, त्याचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. तर हा ताईंनी कलश घेतलेला आहे इच्छापूर्ती, तुम्ही बघू शकता. ताईंनी आपण एक रोजवूडच्या अगरबत्त्या दोन घेतलेल्या आहेत, हे बघा रोजवूडच्या दोन अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत बघा केसर चंदनचा धूपकोन घेतलेला आहे. त्यासोबत बघा इच्छापूर्ती कलशाची पूजा करायला ताईंनी आपल्याकडे एक छोटासा पाट घेतलेला आहे, बघा असा पाट घेतलेला आहे सिल्वर कलरचा. त्याचबरोबर ताईंनी एक सरस्वतीची पर्स घेतलेली आहे, तुपाचा छोटा डब्बा आणि त्यांच्या मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि व्यसनमुक्तीसाठी एक ब्रासलेट घेतलेला आहे ॲमेथिसचं. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे. ताईने एकूण अत्तरसुद्धा दोन घेतलेले आहेत बरं का आपल्याकडे. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे. तर स्वामी पूजा करताना आज कंटिन्यू त्यांना फुलं देत आहेत, बघा आत्ता पण पडलं. म्हणजे भक्ती मनापासून असेल तरच स्वामी दर्शन देतात असं मी नेहमी तुम्हाला सांगते. तर बघा काही का असना फुल ना फुलाची पाकळी, पण त्यांच्याकडून भक्ती होते स्वामींची. त्या नरेंद्र स्वामींची सेवा करतात, त्यांचे गुरु आहेत. कारण कसं असतं प्रत्येक गुरु वेगवेगळा असला तरी पण देव आणि परमात्मा एकच असतो. त्यामुळे तुमचं सेवेमधलं कर्मसुद्धा चांगलं असायला पाहिजे असं मी नेहमी सांगते. तर एवढ्या दुरून ताई आली आणि विश्वास आहे बरं का एवढा. कारण कसं असतं आज तुम्ही बघताय खूप काही मार्केटमध्ये घडतं, अगदी माझ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा कॉपी केल्या जातात आणि ज्यांचं स्वतःचं काय अस्तित्व नसतं ते दुसऱ्याचं कॉपी करत असतात. म्हणजे स्वतःचे विचार नसतात माणसाजवळ आणि स्वतःचे विचार असण्यासाठी गुरुचे पाठबळ, गुरुची साथ असावी लागते. त्यामुळे बघा स्वामींच्या सेवेतून आज स्वामी मूर्ती आर्ट खूप चांगल्या प्रकारे ग्रो झालेला आहे आणि तुमच्या सर्वांची साथ तर आहेच आणि स्वामींचा कृपाआशीर्वाद आहे. त्यामुळे बघा कल्याणवरून एवढ्या दुरून त्या एवढीशी खरेदी करायला इथंपर्यंत आल्या. कारण कसं असतं प्रत्येकाला एक भेटायची उत्सुकता असते आणि त्यांचे काय अनुभव असतात ते सुद्धा सांगायचे असतात आणि त्यांना एक समाधान मिळतं. कारण कसं आहे आजकाल जगामध्ये पैसा भरपूर आहे पण सुख समाधान मिळत नाही आहे आणि आपल्याकडल्या सगळ्या वस्तू आपण पॉझिटिव्ह सकारात्मक करून तुम्हाला पाठवतोय एक चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जीसोबत आणि तुम्हाला स्वतः सेवेचा अनुभव येतोय.
कारण आपलं आपण जे सेवा करतो ते कोणाच्या बघून किंवा कोणाची कॉपी नसते. आपली इतर लोक कॉपी करतात, कारण कॉपी त्याचीच होते जो त्याच्या आयुष्यामध्ये सक्सेसफुल आहे. त्यामुळे अनुभवसुद्धा येणं गरजेचं आहे. स्वामी माऊलींचा कृपा आशीर्वाद, पाठबळ आणि तुमच्या सर्वांची साथ आहे. कोल्हापूर महालक्ष्मी प्रसन्न असल्यामुळं तुम्हा सर्वांना कुंचन सेवेचे चांगले अनुभव आणि रिझल्ट नेहमीच बघायला मिळतात. तर ताईंनी बघा अशी खरेदी केलेली आहे आणि ताई एवढ्या लांबून आपल्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी आलेले आहेत. तर ताई बघा स्वामींसाठी काजू कतली घेऊन आले आहेत नैवेद्य दाखवण्यासाठी. तर स्वामींना आपण नैवेद्य दाखवणार आहे. तर एवढ्या दुरून ताई आलेले आहेत आणि त्यांचं एक लहान बाळसुद्धा आहे. तर त्यांच्या परिवारावरती पण स्वामींची कृपा राहू दे. कारण कसं आहे, कलियुगामध्ये स्वामींच्या नामस्मरणात, स्वामींच्या चरणात जे सुख आहे ते कशामध्येच नाही आहे, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे. फक्त स्वामींच्या नामात आणि स्वामींच्या सेवेतच सुख आहे बरं का. तर ताईंनी मिठाई आणलेली आहे स्वामींना आणि आपण स्वामींना नैवेद्य दाखवूया. स्वामी ताईचा नैवेद्य ग्रहण करा. स्वामींना ताईने मिठाई आणलेली आहे आणि स्वामी ही मिठाई ग्रहण करा हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर एवढ्या दुरून ताई आलेले आहेत स्वामींना मिठाई घेऊन. तर स्वामी आल्यापासून ताईंना फुलं देतात. मी जसं सांगते कधी कधी फुलं दिवसभर नाही हलत, म्हणजे एखाद्या सेवा भक्ताची सेवा किंवा कर्म चांगला असायला लागते देवाने तुमचा प्रसाद ग्रहण करायला. कारण कसं असतंय, ज्याचं कर्म चांगलं आहे, जो प्रामाणिक आहे त्याचाच नैवेद्य स्वामी ग्रहण करतात, असं पण आहे. कारण तुम्ही काही पण द्या, खडी साखर दिली तरी सुद्धा देवाला मान्य चालते.
मस्ती नको करू ना.
तर ताईंवरती स्वामींची कृपा अशीच राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा ताईंचा एक छोटा नातू आहे, तुम्हाला मी दाखवते बघा, नटखट आहे बघा, कन्हैया गेला बघा, पळून गेला नटखट कन्हैया. फेमस आहे इंस्टाग्रामवर. काय आयडी आहे तुझी?
काय नाही एवढा फेमस नाही व्हिडिओ बनवून.
ओ नको, अहो स्वामींच्या पाय पडा जरा.
नाही अरे राहू दे, आईने सांगितलं.
स्वामी स्वामी हे समोर आहेत, ह्यांच्या पाया पडा, ह्यांच्या पाया पडा. आपण ना स्वामींपेक्षा मोठे नाही की त्यांच्या समोर आपण आपल्या पाया पडून गेलो, स्वामींच्या पाया पडा. स्वामी त्यांच्यावर तुमची कृपा राहू दे बरं का. आणि ह्या पण काकू आहे ना, आईंचं ऐकताय.
ते आईंचं ऐकतायत, आईंचं ऐकतायत.
या ना इकडं. हे बघा ह्या ताई आहेत, कशा आले इथपर्यंत? युट्यूबवर व्हिडिओ बघितला, कुंचन सेवा पण घेतली तुम्ही ऑनलाईन?
ऑनलाईन.
कुंचन सेवा ताईंनी ऑनलाईन घेतली, आपल्याकडे ऑनलाईन आपलं चालू होतं तेव्हा. आणि त्या आता शॉपला व्हिजिट करायला आलेले आहेत. तर सगळ्यांनी प्रार्थना करा की ताईंच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहो ही स्वामींचरणी आपण सर्वांसाठी नेहमीच प्रार्थना करतो. तर तुमच्यासारखी सगळी जी लोक जोडले गेले स्वामी सेवेतली, म्हणजे एवढ्या दुरून येतात, कल्याण, मुंबई, दादर, त्यांचं म्हणणं आहे की कसं ताई आम्ही अगदी तुम्हाला आधीपासून बघतोय आणि तुमची प्रगती किंवा आपल्याकडे पूजा साहित्य घेऊन त्यांनी सेवा केली, पूजा केली, त्यांनाही चांगला त्याचा अनुभव आला. म्हणून सगळे तुम्ही लोक इथपर्यंत येता आणि स्वामी हा इथं. तर बघा हा इन्स्टाचा रील स्टार आहे. काय रे, काय तुझं काय आयडीचं नाव काय आहे?
अरे तिकडे नीट बघ, तोंड बघ.
नाहीये. हे बघा इन्स्टा स्टार आपल्याकडे आलेला आहे स्वामी मूर्ती आटला छोटासा विजिट द्यायला. तर तुम्ही सर्वजणांचं भरभरून प्रेम आहे, तसंच सगळ्यांसाठी तुम्ही प्रार्थना करतात, तसं ह्या ताईंसाठी पण प्रार्थना करा. ह्यांची दोन मुलं आणि दोन मुलांचा संसार सुखी व्हावा आणि ह्यांच्या नातवाचं जे काय आहे तो मोठा स्टार बनावा ही स्वामींचरणी प्रार्थना. धन्यवाद.